आज राजकीय वेगवेगळ्या घडामोडी होत असताना उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व काँग्रेसजनांना मी सांगू इच्छितो की उदगीर विधानसभेची जागा ही काँग्रेसकडे राहिली पाहिजे, ही तमाम कार्यकर्त्यांची इच्छा आहे. काल परवाच आम्ही उदगीर विधानसभेच्या संदर्भात आमचे नेते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, प्रांताध्यक्ष सन्माननीय सतेज पाटील साहेब या सगळ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीच्या वतीनं उदगीरची जागा ही काँग्रेस पक्षाला सोडून घ्यावी, कारण संघटनात्मकदृष्ट्या जर बघितलं तर इथं उदगीरची ताकद आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या दृष्टीनं सुद्धा आमची पक्षांतर्गत बैठक झालेली आहे आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसची जागा उदगीरची असेल.
माजी आमदारांनी प्रवेश केला आहे, मग असंही सांगितलं जाते की त्यांचं तिकीट कन्फर्म असल्यामुळं त्यांनी तुतारी प्रवेश केलेला आहे. मग जर माजी आमदारांना तुतारीचं तिकीट मिळत असेल तर मग काँग्रेसला कसं काय शक्य आहे?
हे पहा, आणखीन तिकीट कुणाचंही फायनल झालेलं नाही किंवा महाविकास आघाडीच्या जागा वाटप झालेलं नाही, त्यामुळं कोण कुण्या पक्षात प्रवेश करावा हा विषय नाही.
नाही, चर्चा केली जाते की माजी आमदारांनी तसं म्हणजे कन्फर्मेशन घेऊनच प्रवेश केलेला आहे की मला तिकीट द्यावं.
त्यांनी कोणाचं कन्फर्मेशन घेतलं हे मला माहीत नाही, पण आम्ही जेव्हा आमच्या नेत्यांना भेटलो तेव्हा ज्यांना आम्ही त्यांच्याकडे भूमिका मांडली ते सुद्धा आमच्या भूमिकेशी सहमत आहेत. माजी आमदारांनी कुणाचं कन्फर्मेशन घेतलंय किंवा काय ते त्यांच्याबद्दल बोलण्याचा माझा विषय नाही, कारण तो पक्षच माझा नाही. मी माझ्या पक्ष नेतृत्वाकडे इथली जागा ही काँग्रेसला मिळाली पाहिजे आणि त्यांनी त्यासाठी सहमती दर्शवलेली आहे. शेवटच्या टोकापर्यंत आम्ही ही जागा काँग्रेससाठी लढवण्यासाठी प्रयत्न करणार.
म्हणजे महाविकास आघाडीतून काँग्रेसला ही जागा सोडून घ्यायची आणि त्याचा तुमचा प्रयत्न चालू आहे.
येस, बिलकुल बिलकुल. आमच्याकडे उमेदवार तयार आहेत, त्या दृष्टीनं आम्ही कामकाजाला सुरुवात केलेली आहे.
किती उमेदवारांची यादी आली?
आमच्याकडं जरी संख्येनं अनेक वेगवेगळे नवीन बी लोक या ठिकाणी पक्षासाठी उमेदवारी मागतात, पण आज घडीला आमच्याकडं आमच्या पक्षामध्ये कार्यरत असणाऱ्या उषाताई आहेत, मधुकरराव एकुर्गेकर आहेत, ह्या उमेदवारांना आम्ही प्राधान्यक्रम आहे. अनेक उमेदवार जरी मागत असले, पक्ष संघटनेमध्ये वेळोवेळी जेव्हा जेव्हा काम करावं लागले तेव्हा तेव्हा हे लोक आमच्या सोबत राहिलेली आहेत. आमच्या संघटनेतील लोकांना यांना तिकीट द्यावं आणि संघटनेतल्या कार्यकर्त्यालाच आपण आमदार करावं ही भावना आहे.